नाही, कसं होतं की लोकशाही जर मजबूत करायची असेल तर पैशाचा वापर टाळला पाहिजे निवडणुकांमध्ये आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये संघटना दोन्हीकडून, भाजपकडूनही मजबूत करायला लागेल, आमच्याकडूनही शिवसेनेकडूनही मजबूत करायला लागेल आणि असे प्रकार पुढच्या काळात घडणार नाही ह्याच्यासाठी काय करायचं याच्यावर सुद्धा बसून विचारविनिमय करायला लागेल. केलेला नाही आणि त्यांना विनंती केली आहे की राजीनामा त्यांनी मागे घ्यावा, त्याप्रमाणे ते राजीनामा मागे घेतील याची मला खात्री आहे. नाही, कसं आहे की मुळातच पैशाचा वापर नगरपालिकांमध्ये झाला, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये झाला, हे तत्वतः मला मान्य नाही. त्याच्यामुळे खरं तर फार मोठा परिणाम हा झाला असता निवडणुकांवर. केवळ हे आमचे जे पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, ज्यांनी खूप मेहनत घेतली, जनतेने साथ दिली, म्हणून एवढे सदस्य निवडून येऊ शकले, नाहीतर खूप परिस्थिती विपरीत झाली असती, याचीसुद्धा जाणीव मला आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मी स्वतः संघटना बांधण्यामध्ये जिल्हा प्रमुखांना आणि तालुका प्रमुखांना सहकार्य करेन आणि मी स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन संघटना बांधण्याचा प्रयत्न करेन.